नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण नवीन अपडेटसोबत एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो तो आहे एम पी एस सी आयोगाचं हा जो निकाल लागलेला राज्यसेवा पूर्व परीक्षा दोन हजार चोवीस जी आहे एक डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी झालेली, तर त्या परीक्षेचा निकाल जो आहे तर तो एम पी एस सी आयोगाने लावण्यात आलेला आहे. पूर्व परीक्षेचा निकाल लावला आणि त्याच्यामध्ये जर समान गुण मिळवणाऱ्या उमेदवारांचे गुण कसे समान धरले जातात आणि त्याचा निकाल कशा प्रकारे लावला जातो याच्या संदर्भातलं एम पी एस सी आयोगाने बारा सप्टेंबर दोन हजार बावीस रोजी जे प्रसिद्धीपत्रक प्रसिद्ध केलं होतं तर त्याच्यामध्ये काय सांगितलं होतं आणि त्याच्याच आधारे जे आहे तर ते समान गुण मिळालेल्या उमेदवारांना कसं लिस्ट केलं जातं आणि अनलिस्ट केलं जातं तर त्याच्या संदर्भातली माहिती देणारा आजचा हा व्हिडिओ असणार आहे. त्यामुळं तुम्ही निश्चिंत राहा की बारा सप्टेंबर दोन हजार बावीस रोजीचं प्रसिद्धीपत्रकावर मी का व्हिडिओ बनवत आहे आणि याची माहिती जी आहे तर तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी कळणारच आहे. तर विषय आहे समान गुण धारण करणाऱ्या उमेदवाराच्या क्रमांकन प्राधान्य क्रमवारीबाबतचं आलेलं हे महत्त्वाचं अपडेट आहे. तर महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत जे विविध परीक्षा घेतल्या जातात त्याच्यामध्ये जर समान गुण मिळवले तर त्याच्यामध्ये कसं निकाल लावला जातो त्याच्या संदर्भातलं, तर विविध भरतीकरता अंतिम शिफारस यादी निवड यादी तयार करताना समान गुण धारण करणाऱ्या उमेदवाराचं क्रमांकन प्राधान्य क्रमवारी म्हणजे रँकिंग जे आहे आयोगाच्या कार्यनियमावलीमधील संदर्भीय दिनांक तेवीस जुलै दोन हजार वीस रोजीच्या सुधारणेद्वारे करण्यात आलेल्या निकषांनुसार निश्चित करण्यात येते. प्रस्तुत दिनांक तेवीस जुलै दोन हजार वीस रोजीच्या सुधारणेद्वारे निश्चित करण्यात आलेल्या निकषांचा साकल्याने विचार करून सदर निकष रद्द करण्याचा तसेच आयोगाने दिनांक सोळा मे दोन हजार चौदा रोजीच्या नि कार्यनियमावलीतील नियम दहा उपनियम सातमधील नमूद निकषानुसार क्रमांकन रँकिंग करण्याचा निर्णय आयोगाने घेतलेला आहे. त्यानुसार अंतिम शिफारस यादी निवड यादी तयार करताना समान गुण धारण करणाऱ्या उमेदवाराचे क्रमांकन खालीलप्रमाणे निश्चित करण्यात येईल. अशा प्रकारचं एम पी एस सी आयोगाचं आलेलं हे खूप खूप महत्त्वाचं अपडेट आहे. तर याच्यामध्ये जे आहे तर ते पॉईंट देण्यात आले आहेत आठ आणि हे आठ पॉईंट जे आहेत ते तुमच्यासाठी खूप खूप महत्त्वाचे आहेत. तर जे समान गुण धारण करणारे उमेदवार आहेत तर त्यांच्या संदर्भातलं आलेलं हे खूप खूप महत्त्वाचं अपडेट आहे. तर हे विद्यार्थ्यापर्यंत नक्की पोहोचवा. याचं पी डी एफ आपल्या टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात, त्याच्यावरनं तुम्ही चेकआउट करू शकता. एम पी एस सी आयोगाची जी वेबसाईट आहे त्याच्यावर जाऊनही तुम्ही चेकआउट करू शकता. तर हे होतं समान गुण मिळणाऱ्या उमेदवारांसंदर्भात जे डाऊट होते त्यांना, तर ज्यांनी कमेंट केल्या होत्या तर त्यांच्या डाऊट आणि कमेंटचं उत्तर आजच्या ह्या व्हिडिओतून मी दिलेलं आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून जायला विसरू नका. अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनलही सबस्क्राईब करून ठेवायला विसरू नका. धन्यवाद.